भावाळे येथे नुकत्याच भव्य कबड्डी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये विविध संघांनी सहभाग नोंदवला. या कबड्डी सामन्यांचे उद्घाटन भाजपचे जिल्हाध्यक्ष किसान आघाडीचे यशवंतदादा सोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार शांताराम मोरे, सरपंच भगवान केने व कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे भाजप गटनेते वरुण पाटील तसेच विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. उपस्थित मान्यवरांनी प्रथमच आमने लोणार परिसरातील आयोजित कबड्डी स्पर्धेची प्रचंड प्रशंसा केली. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
देह शिवा बर मोहे शुभ कर मन ते कबहू ना टरो, ना डरो सो जब जाए लरो, निश्चय कर अपनी जीत करो। ਸਾਡੀ ਹਵਾ 'ਚ ਕਬੱਡੀ, ਸਾਡੇ ਲੂਣ 'ਚ ਕਬੱਡੀ, ਸਾਡੀ ਮਿੱਟੀ 'ਚ ਕਬੱਡੀ, ਸਾਡੇ ਖੂਨ 'ਚ ਕਬੱਡੀ। ਹੋ ਸਾਡੀ ਹਵਾ 'ਚ ਕਬੱਡੀ, ਸਾਡੇ ਲੂਣ 'ਚ ਕਬੱਡੀ, ਸਾਡੀ ਮਿੱਟੀ 'ਚ ਕਬੱਡੀ, ਸਾਡੇ ਖੂਨ 'ਚ ਕਬੱਡੀ, ਸਾਡੇ ਰੰਗਲੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਨਿਸ਼ਾਨ ਏ ਕਬੱਡੀ। ਕਬੱਡੀ ਸ਼ਾਨ ਹੈ, ਕਬੱਡੀ ਮਾਣ ਹੈ, ਕਬੱਡੀ ਸ਼ਾਨ ਹੈ, ਕਬੱਡੀ ਮਾਣ ਹੈ, ਕਬੱਡੀ ਕਬੱਡੀ ਹਾਂ ਕਬੱਡੀ ਸ਼ਾਨ ਹੈ, ਕਬੱਡੀ ਮਾਣ ਹੈ, ਕਬੱਡੀ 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 ਕਬੱਡੀ। ਖੇਡ ਦਾ ਅਸੂਲ ਕਦੇ ਜਿੱਤ ਕਦੇ ਹਾਰ, ਡਿੱਗ ਡਿੱਗ ਹੁੰਦੇ ਸਾਰੇ ਮਿੱਤਰੋ ਸਵਾਰ ਨੇ। ਖੇਡ ਦਾ ਅਸੂਲ ਕਦੇ ਜਿੱਤ ਕਦੇ ਹਾਰ, ਡਿੱਗ ਡਿੱਗ ਹੁੰਦੇ ਸਾਰੇ ਮਿੱਤਰੋ ਸਵਾਰ। ਦਾਗ ਲੱਗਿਆ ਜੋ ਮੱਥੇ ਉੱਤੇ ਦੇਣਾ ਈ ਉਤਾਰ, ਅੱਜ ਪਈਏ ਵੰਗਾਰ ਸੀਨੇ ਕਰੋਗੇ ਯਾਰ। ਰੋਮ ਰੋਮ च कबड्डी, कण कण च कबड्डी, पाई गोरी ने पंजे छण छण च कबड्डी। रोम रोम च कबड्डी, कण कण च कबड्डी, पाई गोरी ने पंजे छण छण च कबड्डी। साडे विरसे दी एहो पहचान ने कबड्डी। कबड्डी शान है, कबड्डी मान है, कबड्डी शान है, कबड्डी मान है, कबड्डी, कबड्डी।
17 या सामन्यांच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे कल्याण डोंबिवलीचे नगरसेवक पाटील साहेब, या गावचे प्रथम नागरिक आणि विद्यमान सरपंच माझे मित्र भगवान केने साहेब, तानाजी मोरे साहेब, गुळवी साहेब, राजेश तरे, श्याम दळवी, व्यासपीठावर बसलेले सर्व प्रमुख मान्यवर, सर्व खेळाडू आणि येथे जमलेले मोठ्या संख्येने जमलेला प्रेक्षक वर्ग, खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारे या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. आपण जर बघितलं तर आपल्या लोणाड परिसरात, लोणाड आमने परिसरात आपण कबड्डीचे सामने मला तर वाटतं पाहिलेलेच नाही, कारण कुणीही आयोजन केले नाही. आपण पाहतो की क्रिकेटच्या मागं अमाप लाखो रुपये खर्च करून लोक क्रिकेटच्या स्पर्धा ठेवतात. पाहिलं तर टेनिस क्रिकेट खेळून कितीही खेळलं तरी कोणी आपला एकही खेळाडू राष्ट्रीय संघात तर नाहीच, पण साधा रणजी क्रिकेटमध्ये खेळताना दिसत नाही आणि त्या क्रिकेटसाठी आपण अमाप पैसा खर्च करतो. कबड्डीच्या माध्यमातून जर असे सामने खेळवले गेले तर आपल्या परिसरातील काही खेळाडू, जसा कालवारचा उमेश म्हात्रे प्रो कबड्डीमध्ये खेळला, तशाच प्रकारचे खेळाडू हे आपल्या परिसरात किंवा भिवंडी तालुक्यात तयार होतील. आणि ज्या पद्धतीने हल्ली भिवंडी तालुक्यात क्रिकेट कबड्डी सामन्यांचं आयोजन केलेलं आहे, केलं जात आहे, त्या पद्धतीने जर पाहिलं तर येत्या 2-3 वर्षात IPL संघात, प्रो कबड्डी संघात आपल्या भिवंडी तालुक्यातील 2-3 खेळाडू तरी नक्कीच खेळतील. आणि अशाच प्रकारचे सामने खेळत गेले तर राष्ट्रीय संघात निवड होऊन एखादा आपल्या भिवंडी तालुक्यातील एखादा खेळाडू तरी राष्ट्रीय संघात निवड होऊन आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये त्याची निवड झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. खरोखरच या सामन्यांचं आयोजन केलं आयोजक भगवान केने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो.